बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे आज संपूर्ण देश योगामध्ये मग्न झाल्याचं पाहायला मिळतंय. आज अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन हा देशभरात साजरा केला जातोय. त्यामुळे आज देशातील सर्वच प्रमुख नेते असतील यांनी देखील आज योगाभ्यास केल्याचं पाहायला मिळतंय. आज अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन हा देशभरात साजरा केला जातोय. त्यामुळे भारतातील प्राचीन काळापासून योगाला आयुर्वेदात देखील महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि हाच योगाभ्यास करण्यासाठी एकवीस जून या तारखेची निवड करण्यात आली होती. या संबंधातला ठराव देखील मंजूर करण्यात आला आणि आज अकरावा योगा दिन हा साजरा केला जातोय. या पार्श्वभूमीवर देशभरात आज विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. देशातील प्रमुख नेते जे आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर खासदार श्रीकांत शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, यांनी देखील योगाभ्यास केल्याचं पाहायला मिळालंय. तर आज या योगा दिनाच्या पार्श्वभूमीवर योगाचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी आपल्यासोबत योगा शिक्षिका हर्षदा कबाडेजी जोडल्या गेलेल्या आहेत. हर्षदाजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये मनापासून स्वागत. सर्वप्रथम योगा दिनाच्या तुम्हालाही शुभेच्छा. माझा पहिलाच प्रश्न हा असेल की योगाचं भारतीयांसाठी असेल, जगभरातल्या या मानवी जी लोक आहेत ज्यांना खरं तर आजचं धावपळीचं युग आहे, या पार्श्वभूमीवर योगाचं महत्त्व नेमकं काय?
नमस्कार मॅडम. ऍक्च्युली सर्वांना योग दिनाचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मॅडम, सांगायचं म्हणजे कसं आहे, आजचा लाईफस्टाईल आहे, आपलं जे चालू आहे जीवनशैली, आपलं एक बिघडलेलं जीवनशैली आपण म्हणू शकतो. कारण प्रत्येकांच्या जीवनशैलीमध्ये इतकं आपलं आपण विरुद्ध दिशेने चाललेलं आहे, हे आपण आरोग्य आपण धोकादायक वळणामध्ये आपण स्वतः लावत आहे. त्यासाठी योगाचं महत्व सांगू इच्छिते म्हणजे योग म्हणजे काय? योग म्हणजे फक्त एक आसन नसून शरीर, मन आणि आत्माचं संमेलन म्हणजे योग आहे. योग फक्त आसन नसून तुमचं संपूर्ण होल ओव्हर बॉडीचं ह्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट केलं जातो. योगाचं महत्व सांगायचं म्हणजे किती सांगितलं तरी त्याला शब्दाचं अपुरी होते. आपलं प्रत्येक स्नायूंमध्ये ब्लड सर्क्युल वाढवण्यापासून तुमचं मेंटली स्ट्रेस, ताणतणाव रिमूव्ह करण्यापर्यंत त्याचा इफेक्ट आहे. आणि आत्ताच्या घडीला खूप मस्त आहे, कारण का आता वयाचं अट नाहीये. एक पंधरा सोळा वर्षांपासून वृद्धाप्यापर्यंत प्रत्येकांना टॅबलेट सुरू आहे, प्रत्येकांचा हेल्थ इश्यू चालू आहे, कोणालाही स्वस्थ नाहीये, प्रत्येकांना इन्सोमनियाचा प्रॉब्लेम आहे, डिप्रेशन, अँझायटी, भरपूर प्रॉब्लेम पासून लोक त्रस्त आहे. त्यासाठी तुम्ही योग आत्मा आत्मसात करा. योग म्हणजे फक्त आसन नसून योगामध्ये समग्रता आहे. समग्रता म्हणजे काय? योग, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारण. आणखीन परत कसं आहे, योगामध्ये चक्राचं एक मेडिटेशन आहे आणि षटचक्र षटकर्म आहे योगामध्ये. सर्वात महत्वाचं मेडिटेशन आहे. त्यामुळे सर्वांनी आत्मसात करणं आताच्या घडीला खूप म्हणजे खूप महत्व आहे.
निश्चित. हर्षदाजी, जसा तुम्ही उल्लेख केला की मेडिटेशनचं देखील त्या तेवढ्याच प्रमाणात महत्त्व आहे. प्राणायाम नेमका कसा असतो आणि तो कशा पद्धतीनं केला जातो?
ओके, आता मी दाखवते मॅडम प्राणायाम. पहिल्यांदा आपण अनुलोम विलोम प्राणायाम आवर्जून केला पाहिजे सर्वांनी. अनुलोम विलोमला नाडी शुद्धी किंवा नाडी शोधन प्राणायाम म्हटलेला आहे. अनुलोम विलोम ज्यावेळी आपण प्राणायाम करतो ह्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्यांचं शुद्धीकरण होतो. इडा आणि पिंगलीद्वारे हे नाडींचं शुद्धीकरण केलं जातो. अनुलोम विलोम करणारा व्यक्ती तुम्ही डिप्रेशनवर मात करू शकता, झोपेचा प्रॉब्लेम पासून त्यातून बचाव होऊ शकता, सर्दी खोकलांपासून असाध्य रोगांपासून जर तुम्हाला बरं करायचं असेल ते फक्त आणि फक्त अनुलोम विलोम. अनुलोम विलोमला the king of all pranayama म्हटलेला आहे. आणि मॅडम कसं आहे, प्रत्येक प्राणायामला लिमिटेशन्स आहे, पण अनुलोम विलोम असा एकमेव प्राणायाम आहे, किती पण उशीर तुम्ही करू शकताय. मी ऍक्च्युली अनुलोम विलोम प्राणायाम करून दाखवते. तुमचं उजव्या हाताचा प्रणव मुद्रा बांधायचंय, डाव्या हाताचा ध्यान मुद्रा. अंगठ्याना उजवी नाकपुडी बंद करायचंय, डावीनं पूर्ण इनहेल, स्लोली उजवीनं एक्झेल. परत लेफ्ट नोस्ट्रिलनं पूर्ण इनहेल, स्लोली एक्झेल. फक्त इथं स्तब्धता असू दे आणि डीप इनहेल आणि डीप एक्झेलला महत्व दिलं पाहिजे. अनुलोम विलोम तुम्ही एक तीन चार मिनिटांपासून सुरू करा, नंतर नंतर तुम्ही पंधरा वीस मिनिटांपर्यंत केलं ना, स्वतःहून आपण ज्यावेळी करायला सुरुवात करतो संपूर्ण मानसिक ताणतणाव पासून आपण मुक्त होतो. आणि शारीरिक सुद्धा तुमचं कुठलाही ब्लड प्रेशर असू दे, तुम्हाला थायरॉइडचा प्रॉब्लेम असू दे, शुगरचं लेवल सुद्धा तुमचं नॉर्मल मध्ये येते. फक्त पंधरा ते वीस दिवस सातत्यानं केल्यामुळे त्याचा एवढा इफेक्ट होतो अनुलोम विलोमचा.
जी हर्षदाजी, ज्या पद्धतीनं आता आपण पाहतोय की आजकालची पिढी असेल ही धावपळीत असते, सातत्यानं वेळे वेळ ही पळत असते असं दिसून येतं, तर या धावपळीच्या युगामध्ये कमी वेळात गुणकारी योगा कशा पद्धतीनं करता येऊ शकतो?
ओके ओके हा बरोबर बोललात मॅडम. कारण कसं आहे, आत्ताच्या घडीला फास्ट लाईफ चाललेलं आहे आमचं. फास्ट लाईफ म्हणजे फास्ट फूड पण आपण खातो, फास्ट लाईफ पण चाललंय आणि डेथ सुद्धा फास्ट होत चाललंय. त्याच्यासाठी बंधन घालण्यासाठी आपण स्वतःसाठी अर्धा तास देणं खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे. मॉर्निंग करा, ज्यांना पॉसिबल नाही तुम्ही संध्याकाळी इव्हनिंग सुद्धा करू शकताय. सांगते, सुरुवातीला तुम्ही एक अकरा सूर्यनमस्कार करा. ज्यांना सुरुवातीला तुम्हाला त्रास होत असेल पाच सहा सूर्यनमस्कार करा. त्यानंतर आपलं वृक्षासन आणि एकपाद प्रणवासन, सेतुबंधासन आणि त्रिकोणासन, एकदम सोपे सोपे आसन करा. आणि त्याच्यासोबतच तुम्ही आता मी जे सांगितले अनुलोम विलोम, आणखीन एक प्राणायाम, त्याला शुद्धिक्रिया म्हणतात आपण, कपालभाती श्वसनांचा शुद्धिक्रिया. ध्यान मुद्रा करून स्ट्रेट बसायचे. अनुलोम सॉरी कपालभाती कसं करायचं मी दाखवते.
पोट आत श्वास बाहेर एट ए टाइम घडलं पाहिजे. कपालभातीचा इफेक्ट काय? कपालभातीचा अर्थ कवटीचा आतला अवयवांचा चकाकणे ह्याचा संस्कृत भाषेमध्ये अर्थ आहे. जेव्हा कपालभाती करताय फर्स्ट आपण तुमच्या चेहऱ्यावर ग्लो दिसू लागते, त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचा दाग धब्बे, डोळ्याखालचा काळा आवर्तन हे सर्व रिमूव्ह व्हायला लागतो. आणि प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो, पण प्रत्येकाचं जीवन व्यस्त आहे आता. पण तुम्ही ज्या काम करताय त्या फील्डमध्ये ते सर्वांचा स्टेमिना स्टेमिना जर वाढवायचं असेल, दररोज तुम्ही पाच मिनिट कपालभाती केलं तर तुमचं दैनंदिन जीवनामध्ये तुमचं स्टेमिना वाढलेला दिसून येते हंड्रेड पर्सेंट.
निश्चित. हर्षदाजी, जसा तुम्ही उल्लेख केला की आजकाल बरीच मंडळी ही कॉर्पोरेट लाईफ जगतायत, म्हणजे बऱ्यापैकी बसून काम असतं.
ओके
मग बसून अशा वेळी योगा करण्यासाठी, प्राणायाम करण्यासाठी वेळ काढता येत नाही. मग अशा वेळी ऑफिसमध्येच एक काही वेळातच बसून योगा किंवा प्राणायाम करता येऊ शकतो का आणि त्याचे प्रकार नेमके कोणकोणते?
ओके हा हो, सांगू शकते. कारण कसं आहे मॅडम, आता बैठे कामामुळे प्रत्येकांना स्पॉन्डिलायटिसचा प्रॉब्लेम चालू आहे आणि मानेचा विकार खूप लोकांना आता हल्ली ते सुद्धा प्रॉब्लेम सुरू होत आले. आणि कसं आहे, स्ट्रेट बसायचं सवय कोणाला नाहीये, पण आता कमी वयामध्ये सुद्धा असं पाठ झुकलं जातो. त्यामुळे तुम्ही ऑफिशियली वर्क करताना प्रत्येक वेळी अलर्ट राहायचे आपण, पाठ कंबर सरळ आहे की नाही. एक चार पाच दिवस तुम्हाला त्रास होईल, पण प्रत्येक वेळी अलर्ट राहून तुम्ही पाठ कमरेकडे लक्ष द्या. ज्यावेळी तुम्हाला सवय लागेल, कारण आपला स्पाइन सिस्टम व्यवस्थित असेल ना, आपला पर्सनॅलिटी सुद्धा व्यवस्थित दिसू लागतो. त्यासाठी आपण मानेचा व्यायाम करू शकतो. मी ते दाखवते स्लोली. वन, तुम्ही ज्यावेळी करता त्यावेळी स्लो करा, मी फास्ट दाखवते. टू, थ्री, फोर, समोर. ओके, आता लेफ्ट. वन, पूर्णपणे तुमचा हनवटी शोल्डर एका लाईन मध्ये यायला पाहिजे. टू, थ्री, फोर, समोर. आता थर्ड स्टेप, शोल्डरला आपण ज्यावेळी तुमचं कान शोल्डर पर्यंत आणतो, ह्या भागांमध्ये ताण येणं खूप आवश्यकता आहे. वन, टू, कारण आपलं संपूर्ण बॉडीला मानेतूनच सर्व जॉईंट्स असल्यामुळे मानेचा व्यायाम आताच्या घडीला खूप मस्त आहे. ओके, ह्याच्यानंतर आपण मानेचं रोटेशन करायचे. हे बघा, मान डिले सोडायचे, संपूर्ण मानेचं मुवमेंट करा. ज्यावेळी तुम्ही बैठे वर्क करत असताय, अधूनमधून दिवसातून एक दोन तीन वेळा तुम्ही मानेचं रोटेशन करणं खूप महत्वाचं आहे. ओके, ह्याच्यासोबतच भुजंगासन. भुजंगासन सर्वात श्रेष्ठ आहे. आता तुम्ही बोललात मॅडम, आत्ताच्या लोकांना बसून काम करतेमुळे खूप हेल्थ इश्यू व्हायला लागले. त्यासाठी दररोज तुम्ही अर्धा मिनिट पासून सुरुवात करा. भुजंगासन मध्ये होल्ड केलं ना, संपूर्ण तुमचं पाठ आणि कमरेचं स्टेमिना हंड्रेड पर्सेंट वाढायला लागतो. फक्त ह्याच्यामध्ये होल्ड आणि सातत्य असणं खूप गरजेचं आहे.
निश्चित. हर्षदाजी, आपण ज्या पद्धतीनं पाहिलं की जगभरातच कोरोनासारखी लाट आली आणि अनेक नागरिकांचे यामध्ये जीव पण गेले आणि त्यानंतर देखील श्वसनाचे अनेक नागरिकांना त्रास होत असल्याचं सातत्यानं आजही पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं योगा किंवा प्राणायामाच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीनं या विकारांवरती योगाच्या माध्यमातून मात करू शकतो?
ओके, बरोबर बोललात मॅडम. प्रत्येकाने हे फेस करत आहेत प्रॉब्लेम. आता एकदम यंग असते ते मुलं, फक्त एक पंधरा वीस स्टेप चढून आला तरी सुद्धा ते बसून टाकतात. उफ उफ. आणि फर्स्ट फ्लोअरला जाण्यासाठी सुद्धा आपण लिफ्टचा यूज करतो. पण हे ह्याचा अर्थ काय, आपला स्टेमिना त्याच्यामध्ये दिसून येते बाबा किती कमतरता झालेला आपल्या स्टेमिनामध्ये. आणि त्यासाठी श्वसनांचा व्यायाम सर्व सर्व प्राणायाम खूप मस्त आहे. दीर्घ श्वसन आपण डीप ब्रीथ म्हणतो, दीर्घ श्वसन रोज पाच मिनिट करायचे. काही लोकांमध्ये दीर्घ श्वास घ्या म्हटलं की असं जोर जोरात श्वास घेतला जाते, जोर जोरात श्वास घेत सोडला जातो. ज्यावेळी दीर्घता तुमचा आतून डीप मध्ये यायला पाहिजे, दीर्घ श्वास आपण घेतो ना, हे आपला आतमध्ये इंटरनल ऑर्गनना शुद्ध ऑक्सिजनचा प्रवाह वाढला पाहिजे. आता आपला बिंबीच्या वरती हात ठेवायचे, बिंबीचं तिथं दीर्घ श्वास घेताना जेव्हा तुम्ही श्वास घ्यायला सुरुवात करताय, तुमचं बिंबीपासून आपल्या गळ्यापर्यंत एकदम करायचं नाही, स्लोली हे बघा तेवढंच हळवारपणे श्वास सुद्धा सोडायचा आहे. आणि डीप ब्रीथ तुम्ही दररोज एक पाच मिनिटं डीप ब्रीथ करायचं आहे याच्यामध्ये. आणखीन एक दीर्घ श्वासांमुळे काय होतंय मॅडम, आता लंग्सच्या कार्यक्षमतामध्ये प्रचंड वाढ निर्माण होतो. आपल्या फुफ्फुसांमध्ये ना करोडा फुफ्फुसांमध्ये करोडा रंध्र असतात. आता म्हटले तुम्हाला मगाशी मी लिफ्टचा वापर करणं, कधी धावण्याचं काम नाही ह्यांचं, जास्त रनिंग पण करत नाही आजचे यंग जनरेशन आणि ॲज युजली सर्वांनी. त्यामुळे काय होतं, तो करोडो रंध्र झाकायचं काम आपण स्वतःहून करतो. जेव्हा तुम्ही प्राणायाम आवर्जून करता ते रंध्र आपोआप आपोआप मोकळे व्हायला लागतं. त्यामुळे तरी प्राणायाम करा, तुमचं स्टेमिना वाढते असं म्हणण्याचं रिझन तेच आहे. कंटिन्यू केल्यामुळे काय होते, तुमचं लंग्स लंग्स मधलं सर्व रंध्र खुले व्हायला लागते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त ऑक्सिजन ग्रहण करू शकताय. त्यामुळे तुमचं स्टेमिना वाढलेला दिसून येतो. श्वसनाचा गती वाढणं खूप महत्वाचं आहे. बरंच योगासन आपण सूर्यनमस्कार जेव्हा फास्ट करतो त्यावेळी आपल्याला ब्रीदिंग वाढतो. असंच एक्झाम्पल सांगायचं म्हणजे ज्यावेळी आपण खूप टेन्शन घेतो कुठल्या पण गोष्टीचं, त्यावेळी सुद्धा आपल्याला हे होते, घाम येतो, त्यावेळी सुद्धा आपल्याला ब्रीदिंग खूप वाढतो, पण आपलं शरीराला ते धोक्याच्या वळणावर घेऊन जातो. जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करून रनिंग करून ज्यावेळी ब्रीदिंग वाढताय, हार्टबीट वाढता, आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्यासाठी ते रामबाण असतो.
निश्चित. हर्षदाजी, आजकालची पिढी जर आपण पाहिली तर तरुणाई व्यायाम करण्यासाठी जिमचा मार्ग अवलंबते, मात्र जिममध्ये प्रोटीन पावडर दिल्या जातात ज्याचा खरं तर मानवी शरीरावर काही घातक परिणाम देखील होऊ शकतो. मात्र योगा याचा आयुर्वेदा आयुर्वेदामध्ये देखील महत्त्व आहे. तर योगा आणि जिमचा व्यायाम यामध्ये कशा पद्धतीनं फरक आहे आणि योगा आयुर्वेदासाठी किंवा मानवी शरीरासाठी कशा पद्धतीनं फायदेशीर ठरू शकतो?
ओके. कसं आहे मॅडम, योग असा आहे ना, इथं कोणताही तुम्हाला इन्स्ट्रुमेंट लागत नाहीये. आपल्याला वापरलेला इन्स्ट्रुमेंट असेल किंवा इंटेक करणारा व- काहीतरी तुमचा फूड असेल, कुठलंही नाही. फक्त तुम्ही एक मॅट घेऊन इथं यायचंय, महिनाभरामध्ये तुमचं संपूर्ण शरीर वेल करून जायचं आहे. आणि हे नैसर्गिक लाईफ, एक नॅचरल लाईफ जीवन जगण्याचं एक पद्धती आपल्याला योग शिकवते. आणि तुम्ही म्हटला तसं बऱ्याच ठिकाणी जिम चालू आहे, जिम वर्कआउट बाद आहे असं मी म्हणत नाही, आपला बॉडी बिल्ड होण्यासाठी सुद्धा ते पण मस्तच आहे. पण लोक काय करतात, अतिरेक करायला लागतात. आपल्याला ज्यावेळी आपण वजन उचलतो त्यावेळी आपण आपल्या क्षमतापेक्षा जास्त आपण वजन उचललं जातो, तिथं डंबेल्स वगैरे बरंचसं आपण वर्कआउट करत असताना आपण दुसऱ्यांचं बघून आम्ही अतिरेकाला आहारी जातो. त्यामुळे सर जिमचं करणाऱ्यांचे कित्येक प्रॉब्लेम प्रॉब्लेम होत आले. ऑन the spot त्यांना कार्डियक अरेस्ट होणं किंवा भरपूर तुम्ही जे मगाशी म्हटलाय त्यामुळे स्टिरॉइड घेणं, हे सर्व गोष्टीमुळे सुद्धा त्यांना एक जिम सुद्धा तुम्ही एक तज्ञांकडून शिकून घेऊन व्यवस्थित आपल्याला बॉडीला झेपल तेवढंच आपण केलं ना, काही प्रॉब्लेम होणार नाही. पण योगामध्ये तुम्ही आला, तुम्हाला आज जरा जास्त वर्कआउट घेतलं मी तरी तुम्हाला थोडासा हलकासा बॉडी पेन होईल, पण तुम्हाला शरीराला नुकसान कोणताही होणार नाहीये. नॅचरल लाईफ शिकवते आपल्याला योग.
निश्चित निश्चित. हर्षदाजी, आपण जर योगा असेल किंवा व्यायाम असेल या संदर्भात जर बोलायला गेलो तर बऱ्याचशा गृहिणी असतात ज्यांना विचारलं की तू व्यायाम का करत नाही, तर त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही तर घरात असतो, व्यायामाची काय गरज आहे किंवा योगा करण्याची काय गरज आहे. अशा महिलांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी तुम्ही या महिलांना कशा पद्धतीनं योगा करण्यासाठी आवाहन कराल?
ओके, खूप सुंदर क्वेश्चन विचारलात मॅडम. माझंच मैत्रिणी मला स्वतः म्हणतात योगाला वेळ दे, म्हटलं की नाही, मी घरचं बाई लावलं नाही, मी स्वतःच घरचं काम करते असं बोलतात ॲज युजली. पण कसं होते, घरचं काम करणं हे पण चांगलं आहे मॅडम. कसं होते, जेव्हा आपण योगा करतो ह्याच्यामध्ये एक ताण दिला जातो, फ्लेक्झिबिलिटीने तुमचा हात वरच खाली हलचाल आणि प्रत्येक स्नायूंमध्ये इथं दाब दिला जातो. एका आसनांमध्ये तुम्हाला इथं आम्ही होल्ड करून घेतो आणि हातापायाचं मुवमेंट इतकं छान इथं करून घेतो. काम करताना कसं होतं, एकच वे मध्ये आपण आपला कचरा गोळा करायचा असेल किंवा बर्तन घासायचं असेल, काय असेल ते एका मुवमेंटमध्ये आपण करत असतो. व्यत्यास एवढा आहे ना, तुम्ही काम म्हणून करा घरचं काम, पण व्यायाम म्हणून करायचं नाही. व्यायाम म्हणून तुम्ही फिरायला जावा किंवा योगा करा, ह्याचा सर्व अद्भुत फायदा तुम्हाला होते. कारण कसं होते, जेव्हा तुम्ही आसन करताय त्यावेळी बघा तुम्हाला रिलीफ मिळतो. काम केल्यानंतर व्यक्ती थकून जातो, पण योगा केल्यानंतर थकून जात नाहीये. अ, काम आणि योगामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे तुम्ही काम घरचं कामापुरते ठेवून स्वतःसाठी सर्व गृहिणींना मी आवर्जून सांगू इच्छिते, स्वतःसाठी वेळ देणं खूप आवश्यकता आहे. कारण आत्ताच्या घडीला मेनोपॉज, पीसीओडी सारखं विचार, आता कॉलेज गोईंग बऱ्याच ठिकाणी आम्ही वर्कशॉप पण घेते. कॉलेज गोईंग कित्येक मुलींना सुद्धा पीसीओडीचं आणि त्याच्या पुढचं पीसीओएसचा प्रॉब्लेम आहे. आणि आफ्टर फोर्टी फाय नंतरचा लेडीजना एवढा प्रॉब्लेम आहे, त्यांना एक डिप्रेशन आहे, एन्झायटी वाढतो, बॉडी पेन होते आणि मूड स्विंग होते क्षणोक्षणी. त्यांचं क्षणोक्षणी मूड स्विंग झाल्यामुळे काय होते त्यांना, त्यांनी काय करतात त्यांना समजून येत नाही आणि एकदमच त्यांना रडू येणं आणि काही कारण नसताना एकदम त्यांना एक मन अस्वस्थ होते. हे सर्व गोष्टी नाहीशी करण्यासाठी ते सर्व स्त्रियांना मी आवर्जून विनंती करते, तुम्ही पंधरा वीस मिनिट दररोज प्राणायाम केला तरी सुद्धा तुम्ही सर्व हार्मोन तुमचं बॅलन्समध्ये यायला लागतात.
निश्चित. हर्षदाजी, माझा शेवटचा प्रश्न हा असेल की आता आपण महिलांबद्दल बोललो, तरुणाईबद्दल बोललो, मात्र लहान मुलं, आजकालची लहान मुलं यांचा स्क्रीन टाइम मोठ्या प्रमाणात वाढल्याचं सध्या पाहायला मिळतं. अ, बऱ्याचशा लहान मुलांना, अगदी शाळेतल्या पाचवी सहावीच्या मुलांना देखील आजकाल चष्मा लागल्याचं सुद्धा दिसून येतं. असं लहान मुलांसाठी असे कुठले योगाचे प्रकार आहेत का जे अगदी घरातल्या घरात आपली आई असेल, वडील असेल त्यांच्याकडून या लहान मुलांना योगा करून घेतला जाऊ शकतो?
हो हो बरोबर बरोबर क्वेश्चन विचारलात मॅडम. लहान मुलांसाठी सुद्धा सर्वात मस्त आहे, काही योगासन आहे, काही प्राणायाम आहे, कारण स्क्रीन टाइम सर्व मुलांचा वाढलेला आहे आणि आपलं आउटडोअर गेम्स पूर्णपणे कमी झालेला आहे आता. त्यामुळे काय होतंय, मेंदूमध्ये एक वेगळं केमिकल्स त्यांचा इम्बॅलन्स व्हायला लागतो. मोबाईल काढून घेतलं की मुलं रडायला लागतात, चिडतात, हे सर्व गोष्टी त्यांनी इतकं एडिक्ट झालेलं आहे आणि प्रत्येक मुलांना एवढं चष्म्याचे नंबर वाढतच चाललेला आहे. तुम्ही चष्म्याचे नंबर म्हटल्यानंतर मी एक आवर्जून सांगू इच्छिते मॅडम, ऍक्च्युली त्राटक मेडिटेशन हा सर्वात श्रेष्ठ म्हटलेला आहे. एक स्टूलवर तुम्ही एखादा दिवा किंवा मेणबत्ती लावून ठेवायचे आहे, सर्व लाईट्स ऑफ करायचं आहे. ध्यान मुद्रा करून म्हणजे आपण स्वतः, आपण मोठे लोक पण करू करू शकते, पण मुलांसाठी आवर्जून घ्यायला खूप उपयुक्त आहे. आणि जेव्हा तुम्ही एक टक्क बघत राहायचं, सर्व लाईट्स ऑफ करायचे, कंटिन्यू तुमचं दृष्टी ते मेणबत्तीवर मेणबत्तीवर केंद्रित करायचे. जोपर्यंत डोळ्यातून अश्रू येत नाही तोपर्यंत आपण तो त्राटक मेडिटेशन करतच राहायचे. जेव्हा तुमच्या डोळ्यांमध्ये पाणी येईल त्यावेळी आपलं त्राटक पूर्ण होते. हे दररोज ते मुलांकडनं करून घेतल्यामुळे ना आपल्या डोळ्यांमधले तेज वाढतो मॅडम. आणि ह्याच्या व्यतिरिक्त काय होते, डोळ्याचं दररोज केल्यामुळे मुलांचा चष्मा तरी बिलकुल इथून पुढे वाढणार नाहीये. आणि मुलांसाठी सांगायचं म्हणजे कसं होते, आत्ताचं मुलं खूप चंचल आहे, खूप अस्थिर आहे, एक ठिकाणी त्यांचं मन बिलकुल स्थिर होत नाहीये. त्यासाठी काय करायला पाहिजे, मुलांना एका ठिकाणी गप बसा म्हटलं की होत नाहीये.
निश्चित
त्यासाठी मुलांना आपण काय केलं पाहिजे, मेडिटेशनचं एक टेक्निक त्यांना शिकवायचे, शांत बसून एखादा सायलेंट म्युझिक लावून त्यांना द्यायचे आणि कंटिन्यू त्यांचा फोकस ते म्युझिक ऐकण्यासाठी त्यांना देण्यासाठी. म्हणजे कसं होते, निवांत बसा म्हटलं की मुलं काही न दिल्याशिवाय बसत नाहीये त्यांचा माइंडसेट. त्यासाठी एक निसर्गाचं कोणतरी म्युझिक लावायचे, ते म्युझिक लावून त्यांना बसवलं ना त्यांचा खूप चांगला इफेक्ट ह्याच्यामध्ये होते.
निश्चित. अ, हर्षदाजी, अ, खूप धन्यवाद तुम्ही जय महाराष्ट्र सोबत हा संवाद साधल्यासाठी. त्यामुळे आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे आणि त्यानिमित्त आपल्यासोबत योगा शिक्षिका हर्षदा कबाडेजी जोडल्या होत्या.
धन्यवाद मॅडम.